बाळा, तू आज माझी आठवण काढलीस म्हणून मी तुझ्यासमोर आलो आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐक, कारण ज्या आशीर्वादाची तू वाट पाहत होतास ते आशीर्वाद तुला ह्या संदेशामध्ये मिळणार आहे. म्हणून पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐक. या संदेशानंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाणार आहे, ह्याची खात्री मी देतो. आता तुझ्या जीवनात चमत्कार पाहून पूर्ण दुनिया हादरून जाईल. या क्षणी तुला असं वाटत असेल की हा संदेश ऐकून काहीही होणार नाही, पण या संदेशाने हजारो लोकांचे जीवन हे बदलले आहेत. होय बाळा, तू माझ्यावर विश्वास ठेवू शकतोस. देव म्हणतो, माझ्या बाळा, मला तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने, आनंदाने भरलेला असेल. देव तुझे सर्व दुःख दूर करणार आहे. तू जे स्वप्न पाहिले होतेस ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि येत्या पाच तासात तू अनुभवसुद्धा घेशील. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वारसुद्धा उघडले जातील. होय बाळा, वेळ खूप कठीण आहे, पण तू एक लक्षात ठेव, तुझी इच्छा, तुझी वेळ कितीही कठीण असली तरी माझ्यासाठी अशक्य नाही. चमत्कार कुठल्याही क्षणी होऊ शकतो. तुमची वेळ कधीही बदलू शकते. असे हार मानू नकोस, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. आता तुझ्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही, कारण तुझे दुःखाचे दिवस आता संपले आहे. परीक्षेची वेळ आता संपून गेली आहे. तुला वाटत असेल की माझ्या ह्या दुःखात मला कोणीही सोबती नाही, पण चिंता करू नकोस बाळा. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. वाईट लोकांकडे दुर्लक्ष कर, कारण वाईट लोक बोलल्याने जर सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णाने महाभारत हे होऊच दिले नसते.
बाळा, आपल्या आयुष्यावर कधीच नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता तसं कोणाचं तरी स्वप्न असतं. तुमचा संपूर्ण वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसाने नाही तर पैशाने बनवली जात आहेत. होय बाळा, उशिरा का होईना पण देव सगळ्यांचेच ऐकतो. फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवला पाहिजे. मित्रांनो, हा विश्वास तुम्हाला तुमच्या देवावर असेल तर दैवी योजना महान आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीबसुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा. सुख आणि दुःख हे येत जात असतात बाळा. आज दुःख आहे तर सुख तुझ्या आयुष्यात नक्कीच येईल. विश्वास ठेव. विश्वास असल्यास माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. देव त्याचे पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहिलं पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे. देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे. त्यासाठी चांगल्याची वाट पहा. तुमच्या आयुष्यात चांगले दिवस आल्याशिवाय देव शांत बसणार नाही. फक्त देवावरती विश्वास ठेवा आणि आपले कर्म चांगले करत राहा. दुसऱ्यांचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो. देवाला जे पाहिजे असते तेच होते. प्रार्थना शब्दाने नाही तर मनापासून केली पाहिजे. बाळा, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार तुम्ही करू नका, कारण ही तीच लोकं आहेत ज्यांनी स्वतः मान्य केलं आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा उत्तम आणि चांगले आहात. धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे आणि त्यानेच आता ठरवलं आहे की तुमचं आयुष्य बदलायचे आहे. या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी आहे तर तुम्ही घाबरता कशाला, चिंता करता कशाला?
विश्वास असल्यास गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही पुण्याचे भागीदार बनता. बाळा, शिक्षणच घ्यायचं असेल तर ते कुठूनही घेता येते, पण संस्कार जर घ्यायचे असेल तर ते घरातूनच मिळतात. त्यासाठी घरातील वातावरण आनंदी ठेवा. कोणाचंही कौतुक तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान ही अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. बाळा, विश्वास ठेव, चांगले कर्म कर, सगळ्यांना खुश करणं तू सोडून दे, भूतकाळात जगणं सोडून दे, दुसऱ्यांकडून अपेक्षा करणं सोडून दे आणि स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं सोडून दे. या चार गोष्टी जर तू तुझ्या आयुष्यात अनुकरण केलेस तर तुझ्यासारखा सुखी समाधानी व्यक्ती ह्या जगात शोधूनही सापडणार नाही. होय बाळा, पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. प्रत्येकाच्या दृष्टीचा हा भाग आहे. बाळा, विश्वास ठेव. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावी लागते. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देतात. अशा लोकांपासून तू सावध राहा. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देतो. म्हणून देवावरती विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.